मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सुरेश धस यांची प्रॉपर्टी व त्यांचे शिक्षण आणि त्यांचा कार्यकाळ व त्यांचा मतदारसंघ. त्याआधी MT zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सुरेश धस यांची प्रॉपर्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरेश रामचंद्र धस, जन्म 1969, हे महाराष्ट्रातील भारतीय राजकारणी आहेत. ते चार वेळा महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य आहेत. ते 2018 ते 2024पर्यंत महाराष्ट्र विधान परिषदेचे एक वेळेचे सदस्य आहेत. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधित्व करत आहेत. 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत जिंकून आलेले आहेत. त्यांनी चौथ्यांदा आमदार म्हणून विजय मिळवला आहे. वैयक्तिक तपशील. जन्म 2 फेब्रुवारी 1969, वय 55. राजकीय पक्ष भारतीय जनता पार्टी. इतर राजकीय संघटना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. प्रारंभिक जीवन आणि शिक्षण. सुरेश धस हे जामगाव, आष्टी येथील आहेत. त्यांना जयदत्त धस आणि सागर धस ही दोन मुले आहेत. त्यांनी वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, ता. आष्टी, बीड येथे कला शाखेची पदवी पूर्ण केली आणि नंतर 1993मध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात औरंगाबाद येथे MS केले. करिअर. 2024च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या आणि आष्टी विधानसभा मतदारसंघातून सुरेश विजयी झाले. त्यांनी 1,40,507 मते घेतले आणि त्यांचे जवळचे प्रतिस्पर्धी अपक्ष राजकारणी भीमराव आनंद धोंडे यांचा 77,975 मतांनी मोठ्या फरकाने पराभव केला. 1999च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत भाजपचे प्रतिनिधित्व करून जिंकून ते प्रथम आमदार झाले आणि 2004च्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत ते कायम ठेवले. 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधित्व करत तिसऱ्यांदा विजय मिळवला आणि भाजपचे उमेदवार बाळासाहेब आजबे यांचा 34,690 मताच्या फरकाने पराभव केला. 2014मधील पुढील निवडणुकीत ते हरले आणि 2018मध्ये धाराशिव, लातूर, बीड स्थानिक प्राधिकरणासाठी MLC लढले आणि महाराष्ट्र विधान परिषदेसाठी निवडून आले. 2024मध्ये पुन्हा एकदा चौथ्यांदा महाराष्ट्र विधानसभेसाठी निवडून आले. त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये महसूल आणि पुनर्वसन राज्यमंत्री म्हणून काम केले. 11 जून 2018 रोजी त्यांनी महाराष्ट्र परिषदेत 526 मतांनी विजय मिळवला, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अशोक जगदाळे यांना 452 मते मिळाली.